वेळ साधारण दुपारी दोन वाजेची. महिंद्रा जीप क्रमांक एम एच बारा टी व्ही सदोतीस चोवीस जाळीने संरक्षण असलेलं वाहन कान्हुरेवाडी रस्त्याने सिव्हिल टेकच्या समोर हे वाहन रस्त्याच्या मधोमध उभे होते. या वाहनात सीबीआयची टीमला भरणा करणारी कॅश होती. कॅश किती होती याचा अंदाज नाही. मात्र या वाहनामध्ये एक बंदूकधारी खाकी वर्दीवर ठेकेदारी मधला पोलीस बसला होता आणि दुसरा बाहेर उभा होता. वाहनामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडचण होत होती, म्हणून या गाडीची विचारपूस केली तर या गाडीत साधारणपणे दहा लाखाच्या वर कर्मचाऱ्यांकडून कळाले. रस्त्यात वाहन लावणं किती घातक आहे. समजा या कॅशला काही लुटमार झाल्यास ती तर याला जबाबदार कोण असतं? बरं, हा रस्ता कधी वर्दळीचा तर कधी शांत, येथे कधीही काही होऊ शकते. मग या कर्मचाऱ्याची जबाबदारी नाही का की ही कॅश लवकरात लवकर एटीएम मध्ये लोड करून ऑफिसला कळवावे? मात्र बँकेचे कर्मचारी मनोज कापडणीस यांची मिसेस डिलिव्हरी झाल्यामुळे ते वाहन रस्त्यावर उभे करून त्यांच्या मिसेसला बघण्याकरता गेले होते आणि सांगतात की ऑफिसने सुट्टी दिली नाही म्हणून म्हणून मी मेसेजला बघायला गेलो. बघा किती बेपर्वाई आहे. हा जनतेचा पैसा आहे आणि या पैशाचा हिशोब एसबीआय ला देणे बंधनकारक आहे. जर या त्यासोबत घातपात झाला असता तर याला ड्रायव्हर येथील बंदूकधारी खाकी वर्दीवाले व हे महाशय मनोज कापडणीस जबाबदार असते. अशा घटना घडू नये म्हणून
ते मिसेस सिरियस आहे माझी, म्हणून दवाखान्यात आलो होतो.
हां, तुम्ही काय काम करता?
मी क्लार्क आहे सर, स्टेट बँकेत.
कुठे? मिसेस सिरियस काय झालं मिसेसला?
डिलिव्हरी.
तुम्ही सुट्टी नाही घेतली का मग?
नाही नाही, येता येता आलो
तुम्हाला सुट्टी नाही दिली का ऑफिसने?
सर, येता.
मिसेस डिलिव्हरी म्हणजे सिरियस नसतं ना सर.
नाही, सिझेरियन झालं
सीझर आहे, सर्वांचं सीझर होतं ते. तुमच्याच मिसेस नाही, सगळ्यांच्या मिसेसच्या बाबतीत असं असतं.
सर.
तुम्ही गाडी इथे का लावली?
दोन मिनिट थांबा जरा.
तुमचं नाव काय आहे?
Sorry please sir, sorry please ना सर, प्लीज.
तुमचं नाव काय सांगा ना. तुमचं नाव सांगा ना मला. नाव सॉरी नाही, तुमचं नाव सांगायचं मला.
मनोज कापडणे.
मनोज, धन्यवाद, thank you.
कापडणे.
लावली
अहो, माणूस दवाखान्यात जायले.
गाडीत कॅश असताना तुम्ही बेपर्वानी गाडी अशी लावली इथं, आणि समजा त्या कॅशला काही झालं तर याला जबाबदार कोण राहील?
अहो, एक मिनिटाचं काय, पैसे देण्याकरता जायले ते.
हां, काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमचं?
प्रवीण साळवे.
तुम्ही गव्हर्नमेंट कर्मचारी आहे का बँकेचे?
नाही नाही, मी कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्टवरती आहे का? कोणाचं आहे कॉन्ट्रॅक्ट?
पुण्याचं आहे.
काय नाव आहे कॉन्ट्रॅक्टरचं?
मला नाही माहित, मी बदलीवर आहे.
हे पोलीस कोण आहे? ओळखीचे आहे का तुमच्या?
हो, मी बदलीवर आहे. मला मला काय माहिती आता किती कॅश.
गाडीत कॅश किती आहे?
ही बातमी करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर सीबीआय कडून काय कारवाई होते हे पाहणं गरजेचं.